तुम्हाला माहीत आहे का हरणांच्या पोटात असणारी कस्तुरी काय असते आणि का मिळते बाजारात त्याला इतकी किंमत? हरणांमध्ये आढळणारी कस्तुरी नेहमीच लोकांसाठी आकर्षण राहिली आहे. अनेक कविता, गझलमध्ये सुद्धा कस्तुरीचा उल्लेख आढळतो. पण ही कस्तुरी कोणत्या कामाला येते आणि याला जगात इतकी किंमत का मिळते हे अनेकांना माहीत नसतं. आज याच कस्तुरीबाबत आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहोत. कस्तुरी हरणाच्या नाभीजवळ असलेली एक पिशवी असते. याचा सुगंध हरणाला वेड लावतो आणि त्याला माहीतच नसतं की हा सुगंध कुठून येत आहे. ते या सुगंधाच्या शोधात नेहमी फिरत असतं. महत्त्वाची बाब म्हणजे कस्तुरी केवळ नर हरणांमध्येच असते, मादा हरणात ती नसते. एका हरणामधून साधारणपणे पंचवीस ते पन्नास ग्रॅम कस्तुरी मिळते. याच कारणाने हरणांची मोठी शिकार केली जाते. कस्तुरी मृगला हिमालयन मस्क डिअर नावाने सुद्धा ओळखले जाते. कस्तुरीला जगभरात मौल्यवान सुगंधित पदार्थ मानलं जातं. जुन्या काळात सर्दी, निमोनिया याच्या सुगंधाने ठीक होत असल्याचा दावा केला जात होता, पण याचा सुगंध घेतल्याने नाकातून रक्तही येतं. कस्तुरीचा वापर खाद्यपदार्थाची टेस्ट वाढवण्यासाठी सुद्धा केला जातो. तसेच याचा वापर परफ्यूम बनवण्यासाठी सुद्धा केला जातो. कस्तुरी एका ग्रंथीमध्ये मिळते. आता जगभरात याचा वापर किंवा व्यापार बेकायदेशीर झाला आहे, कारण यामुळे हरणांची शिकार वाढली होती. एका माहितीनुसार एकोणीसाव्या शतकाच्या शेवटपर्यंत कस्तुरीचा अत्तर म्हणून मोठा वापर केला जात होता. आता या कृ याचा कृत्रिमपणेही तयार केला जातो. याच्या वापराने चीनमध्ये पारंपरिक औषधही तयार केली जातात. कस्तुरी हरिण नेपाळ, भारत, पाकिस्तान, तिबेट, चीन, सायबेरिया आणि मंगोलियामध्येही आढळतात. कस्तुरी हरिण हे दिसायला भुरक्या रंगाचे असतात. त्यांच्या भुरक्या रंगावर रंगीत ठिपके असतात. त्यांना शिंग नसतात. तसेच नराची कसे नसलेली शेपटी असते. यांचे मागचे पाय समोरच्या पायांच्या तुलनेत लांब असतात. हे जीव फार दूरचा आवाज ऐकू शकतात. त्यांच्या शरीराच्या रंगात विविधता आढळते. पोट आणि कमरेचा भाग, खालचा भाग हा पांढरा असतो. तसेच शरीराचा बाकी भाग सुद्धा भुरक्या रंगाचा असतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.